नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमी तेच तेच साड्या घालून कंटाळा आला असेल तर तुम्ही सध्या लेटेस्टमध्ये असणाऱ्या टिश्यू सिल्क साड्या घालू शकता. सध्या अशा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या दिसायला खूपच सुंदर आणि रिच आहेत. तर पाहूयात या साड्यांचे कलेक्शन. ही टिश्यू सिल्क साडी घातल्यानंतर एकदम हाय क्लास दिसते. साडीमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. तुम्ही या साड्या पार्टीवेअरसाठी नक्कीच निवडू शकता. साड्यांमध्ये दोन कलरसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. ही साडी दिसायला एकदम नाजूक आणि आकर्षक आहे. या साड्या तुम्ही पार्टीवेअरसाठी किंवा वेडिंगसाठी नक्कीच ट्राय करू शकता. साडीच्या ब्लाऊजवर हेवी वर्क असल्यामुळे साडीचा लुक हा एकदम युनिक दिसत आहे. तुम्हीसुद्धा एखाद्या पार्टीमध्ये किंवा लग्नामध्ये अशा साड्या घातल्या तर खूपच हाय क्लास दिसतील. मैत्रिणींनो, खूपच सुंदर असे डिझाईन आणि कलर आपल्याला पाहायला मिळतात. मैत्रिणींनो, या साड्या तुम्हाला फक्त 1 ते 1,500 रुपयापर्यंत सहज मिळतील. या साड्यांवर तुम्ही 3/4 ब्लाऊजचे स्लीव्ह स्टिच केले तर खूपच सुंदर दिसतात. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.